नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या युनिक मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या बहिणींचे फॉर्म सबमिट होऊन सबमिट होऊन अप्रूव्ह झालेले त्यांना हार्दिक अभिनंदन. त्या आजचा विषय असा होता की आम्हाला मला ऐकायला भेटलं की ज्यांच्या अकाउंटमध्ये एक रुपये आलेला आहे फक्त त्यांनाच जे आहे ती हप्ते येणार आहेत, पंधराशेचे हप्ते येणार आहेत. ही सरासर अफवा आहे मित्रांनो, हे काय आहे, अफवा आहे, त्याला तुम्ही बळी पडू नका. ज्यांना एक रुपयेचा जो असा पण प्रश्न होता, एक रुपये म्हणजे आता तुम्हाला सांग माझ्या कानावर कसं पडले हे सांगायचं झाला विषय, तर माझ्या दीदीनंच मला फोन केला होता, म्हटले भावड्या कुठं आहेस? मी म्हटलं आहे गावात. मग दीदी म्हटले मला पैसे येणार नाहीत का? मी म्हटले येणार, काय येणार नाहीत, मला एक रुपये झाला नाही. मग मी म्हटलं दीदीला नाही पैसे येणार तर येणार, फिक्सच येणार पैसे, त्याचा प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एवढं की एक रुपयाचं जे आहे ते जे अफवा बाळगलेले आहे ते बाळगू नका. एक रुपये ज्यांच्या अकाउंटमध्ये आले त्यांना पण येणार आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये नाही आलं पण तुमचं फॉर्म अप्रुव्हल झालेलं आहे त्यांना पण पैसे येणार आहेत. फक्त अट एवढी असणार आहे की तुमचं बँक अकाउंट सीडिंग असणे गरजेचं आहे, डी बी टी असणे गरजेचं आहे. जर तुमचं बँक अकाउंट सीडिंग नसेल, डी बी टी नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर अशा प्रकारे होतं. जर एक रुपयाची जी अफवा पसरलेली आहे ते एक रुपयाची अफवा ते सरीसर खोटी आहे. ते प्रायोगिक तत्वावर तांत्रिक अडचणी येतात का हे चेक करण्यासाठी त्यांची टेक्निकल टीम जी आहे ते एक एक रुपये अकाउंटमध्ये टाकून, म्हणजे आता समजा त्या दीड कोटीवर आता महिला जे आहेत ते आपलं झालेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत फॉर्म. सर दीड कोटी महिलांना एक एक रुपये टाकायचा झाला म्हणजे पंधराशेचे कित्येक हप्ते तिथे संपून जातात. मग प्रत्येकाला एक एक रुपये नाही टाकू शकत. मग ते प्रायोगिक तांत्रिक अडचणी काढण्यासाठी म्हणून मित्रांनो ते एक एक रुपये चेकिंग घेते की डी बी टी केलं तर डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होते का नाही होते हे चेकिंग करण्याचं प्रोसेस आहे. तर डायरेक्ट तुम्हाला पैसे एक रुपये आला असेल तरी पंधराशेचा हप्ता येणार आहे, नाही आला असेल तरी तुम्हाला येणार आहे मित्रांनो. आणि अजून एक दुसरा अपडेट म्हणजे असं, जे पैसे होते ते सतरा तारखेला रक्षाबंधनच्या एक दिवस अगोदर सतरा तारखेला टोटल बहिणींसाठी आनंदाची गोष्ट आहे की टोटल बहिणींसाठी असेल, बाकी ज्यांचा अप्रूव्ह झालेलं आहे त्यांना सर्वांसाठी असेल, टोटल जी अमाऊंट येणार आहे तीन हजार रुपये येणार आहेत सतरा तारखेला. तीन हजार रुपये तीन हजार रुपये येणार आहेत मित्रांनो. किती? तीन हजार रुपये सतरा तारखेला येणार आहेत. फक्त तुमचं बँक अकाउंटशी सीडिंग असणे गरजेचं आहे.